मात्र आम्ही पण कुठेतरी शब्दाला जाण देऊन प्रत्येकाला बैल देतोय आणि बैल जर बैलाच्या लेवलचा असेल तर आम्ही प्रत्येकालाच बैल देतोय. ते कुठेतरी आम्ही शब्दाला जाण ठेवली आणि शब्दाला जाण ठेवणे या बैलगाडा क्षेत्रामध्ये अति महत्त्वाचं असेल, कारण आज आपण कोणाला तरी शब्द देतो ना उद्या फिरवतोय, तर तसं न करता आज दिवस प्रत्येकाचे येतात. आज आम्ही पण शून्यातून दिवस आणलेत, उद्या दुसरा शून्यातून दिवस आणणार आहे. मात्र प्रत्येकाचा बैल बोलतोय. फक्त काय जे शब्द द्याल तर कुठेतरी शब्दाला जाण ठेवली पाहिजे, ते अजून परत आम्ही ठेवले म्हणून इथपर्यंत आहे. आतला उद्या तू आता.
हे मित्रांनो, तुम्ही बघू शकता अं, आपला चिंचवली गावाचा छोटा लक्ष मुंबई किंग. आज जो मुंबई किंग नाव पडले ना, तर त्याच्या पळण्यानुसार पडले त्याला. आणि नक्कीच आतापर्यंत यांनी खूप सारा काम केलंय चांगला, मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळून त्यांनी मुंबईचं बिंजोर गाजवल्यात. अं, दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा आपलं नाव सांगा.
माझं नाव अक्षय गणेश भंडारी.
अं, दादा आपल्या ग्रुप कुठल्या ग्रुपने हा बैल पळतो?
बैल म्हणजे अनुराग गणेश भंडारी चिंचवली, सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले आणि सोन्या ग्रुप चिंचवली या नावाने बैल पळतो.
अं, आज ना एक पारंपरिक मैदान होतंय आपल्या महाराष्ट्र दिनानिमित्त. प्रवीण पाटील आणि त्यांच्या टीमनुसार एक भव्य दिव्य आयोजन उसाटणे मैदान भरवलंय आणि त्याच्यामध्ये आपला लक्ष आलंय. काय नियोजन असलं?
नियोजन तर आहेच आमचा, चांगला नियोजन आहे. आज आज आमची दोन्ही साईडून खेळायची तयारी आहे. आणि विषय असा का हा मा मैदान उसाटणं मैदान म्हटलं तर सर्वांचं आवडीचंच मैदान आहे. ठाणा रायगडमध्ये कोणाला विचारला तुम्ही तर एक आवर्जून मैदानासाठी येत असतात. आणि एवढं ऊन असून पण आज तुम्ही पब्लिक अपाट पब्लिक बघाल. आणि एकमेचा अड्डा म्हणजे एकमेचा अड्डा जल्लोषच होतो. मागच्या वर्षी आमचे पण बॅड लक होते, त्याच्या पहिल्या वर्षी बॅड लक होते, कारण आमचे फेरेच होतात एकमेला, काय माहीत नाही, पूर्ण दिवस बिंजोरला नाव असतो. आता मागच्या वर्षी मथुरमध्ये फेरा झाला होता, त्याच्या पहिले पण मथुरमध्येच फेरा झाला होता. आणि या वर्षी बघू आता काय होते.
म्हणजे एक मेच तुम्हाला आत- आतापर्यंत गाडी पळवायला नाही भेटली, म्हणजे शर्यत नाही करायला भेटली, पण नक्कीच आज मला तर वाटतं का चांगला योग आहे.
नाही भेटले नाही भेटली.
आज अं, लक्ष्याची शर्यत एक मे नुसार सर्व पब्लिकला त्याच्या फॅन्सला बघायला भेटेल आणि हीच अपेक्षा करतो. अजून काय सांगाल लक्ष्याविषयी? लक्ष खूप कमी दिसतो अड्ड्यामध्ये आपल्या.
आता बैल इंजुरी झाली होती, तुम्हाला माहीत आहे, तेव्हा त्याच्यानंतर आपण कवर करून शहात्तर दिवसामध्ये दोन गाड्या गेल्या वादलमध्ये. आणि आपण त्या टायमाला बी वादलला शब्द दिला होता की बैल सव्वीस जानेवारीला मथुरलाही बैल होता, त्याच्यानंतर वादलला पण होता, पण मथुरमध्ये गाडी झाल्यानंतर आम्ही दोनदा बैल पळवत नाही. ते कुठेतरी आम्ही शब्दाला जाण ठेवली आणि शब्दाला जाण ठेवणे या बैलगाडा क्षेत्रामध्ये अति महत्त्वाचं असेल, कारण आज आपण कोणाला तरी शब्द देतो ना उद्या फिरवतोय, तर तसं न करता आज दिवस प्रत्येकाचे येतात. आज आम्ही पण शून्यातून दिवस आणलेत, उद्या दुसरा शून्यातून दिवस आणणार आहे. मात्र प्रत्येकाचा बैल बोलतोय. फक्त काय जे शब्द द्याल तर कुठेतरी शब्दाला जाण ठेवली पाहिजे, ते अजून परत आम्ही ठेवले म्हणून इथपर्यंत आहे.
नक्कीच ना, एक अं, लक्ष म्हटलं तर अं, चर्चेत नाव आणि जसं मुंबईचं बिंजोर गाजवलं त्यांनी, नक्कीच एक लोकांना अपेक्षा असेल अजून या सीझनला खूप साऱ्या बिंजोर त्याच्या बघायला मिळायला पाहिजेत.
बिंजोर तर बघायला भेटल्याच असत्या, पण काही कारणास्तव बैलाचे बॅड लक होते आणि इंजुरी झाली. शहात्तर दिवस म्हणजे अडीच महिने बैल बैठी राहिला. त्याच्यानंतर आता कवर होऊन आज दोनशे गाड्या करून नं- आज बऱ्याच दिवसामध्ये आम्ही एकोणीस तारखेच्या नंतर लग्न होता, आमच्या घरात पण लग्न होतं मामाच्या मुला, त्याच्यानंतर आम्हाला प- पलवता आला नाही. आणि या आम्ही बैलाचा विचार करून पळवतो, कारण आता तापमान जास्त आहे, त्याच्यामुळे जर बैलाला दोन दिवसाला चार दिवसाला पळवला तर कुठेतरी बैल छातीत भरू शकतो किंवा काहीतरी बैलाला दुखापत होऊ शकतो. त्यानंतर आम्ही आज बारा दिवसानंतर बैल अं, मैदानामध्ये एकमेच्या आवर्जून उसाटणे मैदानामध्ये आणला.
लास्ट टाइम कुठल्या मैदानामध्ये होता?
लास्ट टाइम पिसाऱ्याच्या मैदानामध्ये एकोणीस तारखेला गाडी झाली होती, तिथं गुलाल झाला होता.
तिथं गुलाल झाला होता तुमचा. आणि नक्कीच आज पण खूप चांगला मैदान आहे. तर काय मग आज कसं बघता सर्वांची साथ? आज खूप सारे लोक तुमच्या सोबत आहेत, बंटी दादा आहेत, तुमचा भाऊ अजय दादा, पप्पा असतात तुमचे. कारण एकाने नाही तर सर्वांनी मिळून हा बैल तयार केलाय.
आज भरपूर अं, मित्रपरिवार आम्ही जमवले, कारण एक शब्दाला जाण ठेवूनच जमवले. कुठेतरी शब्दाला जाण ठेवली तर मित्रपरिवार कुठे तुटणार नाही, ते पण आहे. आणि आज कोणाला शब्द दिला तर आम्ही पूर्णच केले, म्हणून सर्वजण आम्हाला जुळून आहेत. आणि त्याच्यानंतर आमचा सेवन स्टार ग्रुप पूर्णपणे खंबीर साथ असते. अं, हेमंतदादा असतील, बिंदास पाटील असेल, नंतर सर्वांची नावं घेऊ शकत नाही, पन्नास साठ पोरं आम्ही. त्याच्यानंतर आता कोलवाडीचा असेल, रुद्रा ग्रुप असेल, अं, प्रज्युत असेल, प्रणय असेल, त्याच्यानंतर दोस्ती ग्रुप नारायण असेल, ओमकार पाटील असेल, त्याच्यानंतर महेंद्र शेंद्रे, अं, त्याच्यानंतर आमिर हजारे, भरपूर तिपी मुलं आहेत. आणि दोस्ती ग्रुपची पहिल्यापासून साथ असते. त्याच्यानंतर आता आमचा सोन्या ग्रुप असेल, अं, वापस चेतक ग्रुप आडवली असेल, अं, तेजा ग्रुप चिखले पनवेल असेल, भरपूर असे सर्वांचे एक दुसऱ्याचं नाव राहिला तर प्रत्येकाला राग येतो. पण आमचे एवढे ग्रुपमध्ये पोरं आहेत ना, म्हणजे आम्ही कुठेतरी ग्रुप असे दाखवायला नाही, पण एक मैत्री खातीर एक कुठेतरी जमून ठेवलेले आहेत. नाही काही काही काय वाटतं ग्रुपचे नाव घेतात त्यांनी दाखवायला करतात, तसं नाही. कुठेतरी जाण ठेवले शब्दाची, शब्दाची जाण ठेवला अतिशय महत्त्वाचं असतं. आणि त्यानंतर राहुल पाटील म्हटलं तर एक दादांनी पहिल्यापासून शून्यातून जो बैलाला घडवलं, म्हणजे जो बैलाला पाठिंबा असला तर बैल कुठेतरी पुढे जातो असं म्हणतात, तर त्याच माणसाचा पहिल्यापासून पाठिंबा होता, म्हणून आज बैल शून्यातून आज टॉपमध्ये खेळायची आमची इच्छा होती, ती बंटीची होती, आमची होती, पूर्ण झाली. मागच्या वर्षीमध्ये पण एक मेला आम्हाला बंटीची इच्छा होती का मथुरमध्ये फेरा काढायचा, तर दादानं फक्त एक शब्दावरती बैल मागला, तर त्यांनी एक शब्दावरती बैल न गाडी करता आम्हाला फेऱ्याला बैल दिला. म्हणजे कुठेतरी त्या माणसाला आमची पण जाण आहे आणि आम्ही कुठेतरी त्याचे पण टिकवले तसं, कारण शब्द दिला तर तो पार करायला पाहिजे.
नक्कीच आवर्जून मी मित्रांनो सांगन, मथुरचा विषय घेतलाय म्हणून. अनफॉर्च्युनेटली आज आपल्याला मथुर काही तर नसणार आहे, पण एक मी म्हटलं तर तुमचा आवर्जून मथुर सोबत दोन तीन वेळा फेरा झालेला आहे. पण आता रिसेंटली मथुरने आपला तीन फेऱ्यामध्ये तिसरा नंबर काढलाय. खूप चांगली गाडी पळाली राजा आणि मथुर. त्यावेळेला तुम्ही मला वाटतं लाईव्ह बघितलं असेल, कसं काय होतं त्यावेळेला बघितलं तुम्ही?
लाईव्ह बघितलं, कारण बैल मागच्या वेळेला गाडी झाली जेव्हा सुंदर पळाला होता वरदानसोबतच्या विरुद्ध गाडी होती, तेव्हा पण बैल आजारी होता, तिथून बैल कव्हर झाला आणि नंतर तीन वेळा बैल आता तीन फेऱ्यातला दोनदा बैलाने नंबर मारला, एकदा काय तर दुसरा का तिसरा नंबर आला, आता परत तिसरा नंबर आला, म्हणजे कव्हर होतोय बैलाला. आणि लवकरच मुंबईमध्ये पण एंट्री होईल आणि लवकर ती गाडी पण बघायला भेटेल, कारण मुंबईमध्ये तो बैल आला तर आज तुम्हाला माहिती आहे पब्लिक आणि त्याचे फॅन फॉलोइंग किती आहेत. कारण राहुलदादा पण मैदानात असले तर मैदानाला अलग मजा असते, मथुर मैदानात असला आणि आज कुठे तर त्याची बी कमतरता भासते मला.
अं, नक्कीच ना. आज मगाशी तुम्ही एक उल्लेख घेतला की पायऱ्यांचा विषय, पायऱ्यांचा विषय कधी आपल्याला पायरा मिळतो कधी नाही मिळत, तर याच्यातून काय आपण शिकतो?
पेऱ्याचा विषय तुम्ही काढला, पेऱ्याचा विषय असा का आता बघा जर बंटीत नियोजन करतो मी, आता बंटीचा शब्द असला का याला बैल द्यायचा तर त्यालाच बैल देतोय, कारण कधी बंटीचा शब्द कुठे मागं पुढे केला नाही आणि बंटीने अजून परत नियोजन कुठे चुकलं नाही. कारण मागच्या वर्षीमध्ये आमचे नियोजन चुकले होते, कधी आम्ही घाई केली होती तर कधी दुसरा बैल असा बैलाला जर न पुरणारा बैल टाकला तर कुठेतरी गाडी पडली होती. मात्र आम्ही पण कुठेतरी शब्दाला जाण देऊन प्रत्येकाला बैल देतोय आणि बैल जर बैलाच्या लेवलचा असेल तर आम्ही प्रत्येकालाच बैल देतोय. आज आम्ही शब्द दिला आणि नंतर फिरायचं असं नाही केलं, म्हणून आज चांगला मित्रपरिवार आणि विकीलाही शब्द दिला होता सव्वीस जानेवारीला, त्याला पण सव्वीस जानेवारीला शब्द येऊन आता दोन गुलाल केले, एक बारा तारखेला गुलाल केला पिसारे पाटीलाच, एक एकोणीस तारखेला गुलाल केला पिसारे पाटीलाच. आता पण त्यांनी फोन केला होता, त्याला बोललो तू कव्हर झाल्यावर बिंदास फोन कर, तुझ्यासाठी बैल रेडी आहे.
अं, बिंजोर खेळ खूप चांगला आहे आपला, याच्यातून काय आपल्याला अनुभव आला आतापर्यंत?
बिंजोर खेळ तर बघा मुंबईचा खेळ तर बिंजोरच आहे आणि बिंजोरला जी मजा आहे ती बघा प्रत्येक क्षेत्रात आता वरती घाटावरती तीन फेरे चालतात, नाशिकला परत त्यांचा खेळ अलग असतो, परत दुसरे म्हणजे प्रत्येकाचा खेळ प्रत्येकाचा सेकंदाचा पुण्याला अलग खेळ असतोय, म्हणजे प्रत्येकाचा खेळ अलग अलग आहे, पण प्रत्येक खेळाची मजा घेणे पण असं म्हणजे बघितलं पाहिजे का कुठल्या कुठल्या खेळामध्ये कसं काय.
सेकंड शर्यती असतात.
आता तीन फेऱ्यालाच फक्त आपला राहिलेला आहे, तो आपण लवकरच पूर्ण करू.
अं, नक्कीच ना. लक्ष्याचा स्वभाव खूप शांत आहे.
स्वभाव म्हणजे आता बघा एक कुठेतरी मित्रपरिवाराला तो कुठे दुःख करत नाही, कारण आता मारला तर कोण बाजूला येणार नाही, पण आज तुम्ही पण हात लावू शकता. बैल आज कोणाला पण हात लावून देतो, पण बैल जेव्हा पळून यायला तेव्हा अग्रेसर होतो, बैल कोणाला हात लावून देत नाही.
नक्कीच ना. अं, आज बाबा पण तुमचे असतात, काका असतात, काय सांगाल त्यांच्याविषयी? कारण त्यांना पण अभिमान आहे कुठे कुठे तुमचं लक्ष पळतोय मुंबईमध्ये. तर
आता बघा तेच परंपरा चालवली आहे, आता आम्ही आता चालवतोय, त्याच्या पुढे आमची पोरं चालवतील. आता प्रत्येकाचा वारसा प्रत्येकाने चालवणंच जरुरीच आहे, कारण आज आपला बैलगाडा क्षेत्र मर्दानी खेळ आहे, तो कुठेतरी खेळायला आज आता दुसरे कुठे आता बघा क्रिकेट कमी झालं, सर्व गोष्टी कमी झाल्या, पण बैलगाडा क्षेत्रामध्ये भरपूर लोक वळली. पण एकच सांगेन, व्यवसाय करूनच हे क्षेत्र करा, कारण आज व्यवसाय केला नाही तर घरदार आपला चालणार नाही, सर्व करूनच क्षेत्र पूर्ण करा.
मला वाटतं तुम्ही पण एक चांगल्या जॉबला आहात, पण तुमच्या पाठीमागं आज छोटी छोटी मुलं आहेत, यांना काय तुम्ही मेसेज देणार?
तोच विषय तो तुम्हाला मी सांगितला का सर्व गोष्टी कामाई धंद्याला जाऊनच या गोष्टी करा, कारण घरच्यांनी बी असं न म्हटलं पाहिजे का मोकाट फिरतो आणि तो बैलगाडा क्षेत्रात उतरले, कुठेतरी घरच्यांचा पण प्रतिसाद चांगला असला पाहिजे, तेव्हा पुढे जाण्याला आपली शक्यता आहे.
अं, नक्कीच खूप चांगली माहिती दिली. बंटी दादांशी बोलूया थोडा. अं, बंटी दादा, तू काय सांगशील लक्ष्याविषयी?
लक्षाचं बोलावं तेवढं कमीच आहे, कारण की त्यांनी आम्हाला एवढा आजपर्यंत कधी दुखवलंच नाही. आणि जेव्हापासून तो निघलाय, जेव्हापासून आम्ही बिनजोड खेळ त्याच्यापासून चालू केलाय, त्यापासून त्याला हार म्हणजे नाहीच आहे.
अ, नियोजन ना तुझ्या हातात असतो. अ, अक्षय दादा, तू, अजय खूप चांगलं नियोजन करता आणि बैल आपला गुलालाच राहतो.
आम्ही प्रत्येक मैदानाचा हे करूनच आम्ही नियोजन करतो फाटीच्या हिशोबात, कारण की कुठे आता उसाटणा झाला, बोनिवली झाला, आपला पिसारा झाला, या फाट्यांना जो लांबच्या पल्ल्याला जो बैल पळल तोच बैल आम्ही घालतो आणि बैलाचं नियोजन करतो.
अ, पारंपरिक मैदान प्रवीण दादा त्यांची टीम संपूर्ण यो मैदान घेत असतो, सालाबाद प्रमाणे यावर्षी सुद्धा घेतलंय. तर जस्ट तुम्ही मैदानामध्ये पण जाऊन आला असेल तर काय सांगा मैदानाविषयी?
आणि मैदान तर त्यांचा उसाटणावाल्यांचा हे एक नंबरच असतो आणि उसाटण्याचं मैदान म्हटला तर आमचं लक्षाचा फेवरेट मैदान आहे, त्याच्यामुळे आम्हाला आम्हाला पण जवळ आहे आणि बैल पण या मैदानाला दोन पावलं चांगलाच पळतो.
सेवन स्टार सिद्धी करवली ग्रुप हा यांच्याशी कसा जोडला?
हा एक प्रकार माझी दोस्ती आहे अक्षयशी, त्याच्यामुळं माझ्याबरोबर सर्व पोरं असतात. ती ग्रुप नुसतं नावाला सांगायला सेवन स्टार ग्रुप आहे, पण त्याच्यामध्ये बरीचशी अशी पोरं जॉईंट झाल्यात आता, जवळजवळ पन्नास साठ पोरं आहेत आम्ही. पण ग्रुपचं नाव आम्ही चेंज नाही करू शकलो, म्हणून आम्ही तो ग्रुपचं नाव सेवन स्टार ग्रुपच ठेवला आहे. आणि आज बैल आमचा अनुराग गणेश भंडारी चिंचवली आणि सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले या नावाने बैल पळतो, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे.
सोन्या ग्रुप चिंचवली.
मग आज काय नियोजन असेल? आज मैदानामध्ये नाव द्यायचं का नाव फिरवायचं?
नाही, नाव शक्यतो आम्ही नाव फिरवणार आहे आज, बघू आता दोन्ही बाजूने आम्ही खेळणार आहे आज.
नक्की तुम्हाला बेस्ट ऑफ लक असेल. अ, अक्षय दादा, अजून काय सांगशील तू? खूप सारी मेहनत घेतोय तू पण आणि इतका सारा कव्हर केला तुम्ही. त्याचं जे इंजरी झाली होती मी स्वतः बघितलं. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सुद्धा आहे, जाऊन तुम्ही बघा. पायाला जी दुखापत झालेली होती, शहात्तर दिवस बैल दुखापतीत होता आणि त्याच्यानंतर जो गुलाल भेटला ना, त्या गुलालाचा आनंद दादानी सांगितला. त्यांच्यासाठी काय महत्व होतं त्या गुलालाचा?
गुलालाचा महत्व म्हणजे बघा, शहात्तर दिवसामध्ये आम्ही दोनदा पण मी मैदानामध्ये आलो नसेल, पण त्याच्यानंतर गुलाल झाला, भरपूर आनंद झाला मुलांना. पण शहात्तर दिवस जर आपल्या अंगावर आरीत महिने जर गुलाल परत नाही आणि मैदानात बैल नसल्यावर कोणालाही खंत असतेच. आणि आवर्जून नाव घेऊन सुरत ड्रायव्हरचं, कारण सुरत ड्रायव्हरनी जे आम्हाला आपला तो गावठी उपाय बोलतात, जो कुयलीचा पाला, जो याच मैदानामध्ये उसाटण्या पाटीलाच मैदान होता आणि तेव्हा मला म्हटला होता स्प्रे बी मारू नको, फक्त तू कुयलीचा पाला कर, बैल लवकरात लवकर कवर आहे. पण दोन महिने आम्ही ते दवागोळ्या केल्या डॉक्टरचा बी नाही कवर झाला. पण नंतर आम्ही कुयलीच्या पाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसातच बैल एवढा कवर झाला का बैल पल्ल्या पळण्या इतका सक्षम ठरला आणि नंतर कवर सो पंधरा ते सोळा दिवसामध्ये कवर झाला. मात्र त्याचा आवर्जून नाव घेईन. आणि नंतर आपला राजा बैल काकडवालचा अविनाश साळवे आहेत, त्यांचाच बैल आहे आणि त्यांनी पण भरपूर मेहनत केली. तीन ते चार वेळा आम्हाला कुयलीचा पाला आणून दिला, कारण आमच्याकडे भेटत नव्हता. नदीच्या बाजूला कुठेतरी त्यांचा पण भाजीपाला होता, तिथून त्यांनी आणून दिला. त्याचा बी आभार व्यक्त करेन अविनाश साळवीचं, कारण त्यांनी पण तीन ते चार वेळा बैलाचा एक प्रेम बैलावरचा त्याच्यामुळे आणून दिला. भरपूर असेच मित्रपरिवार आम्ही चांगले चांगले जोडलेले आहेत. कुठेतरी सुखात ना आला तरी चालेल, पण दुःखात यायलाच पाहिजे. तसे हे आम्ही मित्रपरिवार जोडले आहेत. फक्त शब्दाला जाण ठेवली तर सर्व मित्रपरिवार जातो.
अ, नक्कीच ना, अ, खूप सारं नाव होत आहे, तर अ, काय मागण्या पण झाल्या असतील, काय सांगाल त्याच्याविषयी?
बघा, मागण्या तर होणारच, कोणाचा आपण तोंड धरू शकत नाही, पण आपण एकच सांगितलं, आपल्या श तोंडातून शब्द खपवलाच नाही. आणि भरपूर जण आता कसं असतं, कदाचित कोणाला वाटलं का याला आता बघवत नाही तर मग तो सांगेल याचा बैल विकायला काढले, त्याचा बैल विकायला काढले, पण ते गलत आहे. कोणाचा बैल नाही काढला तर ते कोणाला सांगणं की याच्या बैलाला एवढी मागणी टाक, त्याच्या बैलाला तेवढी मागणी टाक. मात्र आम्ही ज्याचा फोन आलं त्याला एकदम शांत पद्धतीने सांगितलं का आमचा बैल विकायचा नाही, याच्यापुढे फोन करू नका. कारण जर आम्ही कुठेतरी शून्यातून वरती आलो, आम्हाला बी कुठेतरी जाण आहे. आणि आम्ही पण एकतीस हजार पाचशेचाच बैल घेतलेला आहे, का लाख दोन लाखाचा घेतले आणि आम्हाला पैशाची हवं आहे असं काहीच नाही.
अ, नक्कीच ना. जाता आता मित्रांनो शेवटचा प्रश्न घेईन, कारण आज खूप सारा खेळ बघायला मिळणार आहे आपल्याला, सर्व बैलांचा तसं लक्ष जाऊन बघायला मिळणार आहे. तर अ, बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय आपल्याला विशेष घडामोडी. तसे लक्षाचा आज गुलाल व्हावा, आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतीलच.
तुम्ही पण आले, आमची इंटरव्ह्यू घेतली, कारण आता कसं आहे तुमच्या मुले आज बैल पुढे चालले, कारण पहिले पण तुम्ही बाईट घेऊन आज सर्वांना दाखवण्याचं काम एकच का तुम्ही करता. आज लक्षाच्या जेवढ्या शर्ती असतील, इंजुरी झाली तेव्हा पण तुम्ही भरपूर वेळा घरी टाईम काढून वेळ काढला आणि व्हिडिओ व्हिडिओ घेतल्या, त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो. याच्या पुढे असंच येत राहा, असंच प्रेम राहू दे बैलावरती.
चालेल चालेल, धन्यवाद.